शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी मुकुंद साबळे आपल्या MS Guru ह्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आजचा आपला जो विषय असणार आहे, आपण ज्या वेळेला ऊस पिकाची रोप लागण करतोय त्यामध्ये ड्रिंचिंग किती घेतल्या पाहिजेत. बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट्स असतात, बरेच शेतकरी विचारत असतात फवारण्या किती घ्यायच्या आहेत, आळवण्या किती घ्यायच्या आहेत आणि त्याच्यामध्ये कोणकोणत्या घटकांचं नियोजन केलं पाहिजे. तर शेतकरी मित्र, आपण एक सॉइल कल्चर तयार केलेलं आहे, त्याच्यामध्ये जवळपास एक 30 एक प्रकारचे ऑर्गॅनिक ॲसिड्स दिलेले आहेत आणि सर्वसाधारण रोप लागण करणाऱ्या शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये पहिली जी आळवणी आहे पहिल्या 8 दिवसामध्ये घ्यायची आहे. काही काही शेतकरी आज रोप लागण करतात आणि दुसऱ्या दिवशी ड्रिंचिंग घेतात. असं शेतकरी मित्र थोडंफार करू नका. कमीत कमी त्याचा रूट झोन एरिया विकसित होण्यासाठी 4 दिवस त्याला लागतात. 4 दिवसानंतर 8 दिवसापर्यंत तुम्ही पहिली ड्रिंचिंग घ्यायची आहे. आता आपल्याकडे सॉइल कल्चर जे आहे, सॉइल कल्चर नंबर 1 जे आहे ते त्याच्यामध्ये वापरायचं आहे. आता एक प्लास्टिकचा बकेट घ्यायचा. आपल्याकडे सर्वसाधारण 1 एकरसाठी 10 पंप लागतात असं आपण गृहीत धरू. तर 10 लिटर त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं किंवा 9 लिटर पाणी घ्यायचं. आपलं सॉइल कल्चर 1 लिटर त्याच्यामध्ये टाकायचं आणि त्याच्यासोबत आम्ही एक चिलेटेड मायक्रो देतोय. चिलेटेड मायक्रोन्युट्रिएंट 250 ग्रॅम देतोय, ते त्याच्यामध्ये ऍड करायचं आहे आणि पहिली ड्रिंचिंग घ्यायची आहे. कोणत्याही केमिकल पेस्टिसाइडचा वापर त्याच्यामध्ये करू नका, कोणत्याही केमिकल फंगिसाइडचा वापर करू नका. हा झाला पहिल्या 8 दिवसामधला कार्यक्रम. आणि त्याच्यानंतर दुसरी जी आळवणी आहे 20 ते 30 दिवसापर्यंत तुम्ही घेऊ शकताय. त्याच्यामध्ये सॉइल कल्चर नंबर जे 2 आहे ते आपण त्याचा वापर करायचा आहे. त्याच्यासोबत आपण काय वापरू शकतोय, तर अशाच पद्धतीचं एक बकेट घ्यायचं, त्याच्यामध्ये 9 लिटर पाणी घ्यायचं आहे, 1 लिटर सॉइल कल्चर नंबर 2 टाकायचा आहे आणि त्याच्यामध्ये 19 19 19 2 किलो वापरायचा आहे. त्याचसोबत युरिया एक साधारण 5 किलो त्याच्यामध्ये वापरायचा आहे. आणि ह्याची दुसरी ड्रिंचिंग जी आहे आपण सर्वसाधारण 20 दिवसापासून 30 दिवसापर्यंत करायची आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही त्या वनस्पतीचं जर सुरुवातीचं जर नियोजन केलं, 100% आपल्याकडे चांगल्या पद्धतीचे टिलर्स येऊ शकतात, जे फुटवे म्हणतोय ते येऊ शकतात. ते जाडीला चांगले येतात, सशक्त येतात, मजबूत येतात आणि अन्नद्रव्याची जी कमतरता आहे त्या वनस्पतीवरती तुमच्याकडं सर्वसाधारण 45 ते 60 दिवसापर्यंत अजिबात दिसत नाही. म्हणजे हे सॉइल कल्चर जे आहे ते वेगवेगळे ऑर्गॅनिक ॲसिड्स आहेत आणि हे ऑर्गॅनिक ॲसिड्स तुमच्या जमिनीमध्ये गेल्याच्या नंतर जे न्यूट्रिएंट्स तुम्ही टाकलेले आहेत किंवा जी खतं तुम्ही जमिनीमध्ये टाकलेली आहेत ती मोबिलाइज करते आणि पिकाला उपलब्ध स्वरूपामध्ये तयार करून देते. अशा पद्धतीची ही ऑर्गॅनिक ॲसिड्सचं काम करणारी सॉइल कल्चर नंबर 1 आणि सॉइल कल्चर नंबर 2 अशा पद्धतीची एक सिस्टम आपण जनरेट केलेली आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही हे 1 एकरसाठी 2 लिटर आळवणीचं मटेरियल मागवू शकताय. शेतकरी मित्र, खाली जो स्क्रीनवरती नंबर दिसतोय त्या नंबरवरती आपण हे सॉइल कल्चर नंबर 1 आणि सॉइल कल्चर नंबर 2 डिमांड करायचा आहे. आम्ही ते भारतभर तुम्हाला जागा पोच देऊ शकतोय. शेतकरी मित्र, आजचा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद शेतकरी.